माझ्या कवितेचे शीर्षक आहे साहित्यिकाने कसे जगावे. कविता अशी आहे. गायले मी माझ्या सुखाचे गोडवे, ते पचनी त्यांच्या न पडले. गायले मी माझ्या सुखाचे गोडवे, ते पचनी त्यांच्या न पडले. उगाळिले मी दुःख जर माझे, त्यास ढुंकूनही न त्यांनी पाहिले. उगाळिले मी दुःख जर माझे, त्यास ढुंकूनही न त्यांनी पाहिले. तटस्थ राहायचे ठरवले जीवनी. मग तटस्थ राहायचे ठरवले जीवनी, तर अनुभवहीन म्हणून त्यांनी हिणविले. अनुभवहीन म्हणून त्यांनी हिणविले. कसे जगावे अन मन मोकळे कसे कुठे करावे हेच आकळेना. कसे जगावे अन मन मोकळे कुठे करावे हेच आकळेना. मग ठरविले, मग ठरविले त्यांना दुर्लक्षित करायचे. जसे हवे तसे मनाप्रमाणे जगायचे. मग ठरविले त्यांना दुर्लक्षित करायचे, जसे हवे तसे मनाप्रमाणे जगायचे. लिहायचे जे मनात येते, भले त्यावरून उठो वादंग. लिहायचे जे मनात येते, भले त्यावरून उठो वादंग. कुणी जळो कुणी कुढो, पर्वा त्यांची न करायची. कुणी जळो कुणी कुढो, पर्वा त्यांची न करायची. जेवढी जने तेवढी मते, मग कशाला मनात कुढायचे. जेवढी जने तेवढी मते, मग कशाला मनात कुढायचे. काव्यात खुशाल बुडायचे. काव्यात खुशाल बुडायचे. जे पटेल ते बोलायचे, जे वाटेल ते लिहायचे, जे रुचेल ते करायचे. जे पटेल ते बोलायचे, जे वाटेल ते लिहायचे, जे रुचेल ते करायचे. जीवन जसे येईल सामोरी तसे जगायचे. जीवन जसे येईल सामोरी तसे जगायचे. सुखदुःख दोन्ही कुरवाळायचे. सुखदुःख दोन्ही कुरवाळायचे. भावना शब्दात गुंफत राहायचे. भावना शब्दात गुंफत राहायचे. भावना शब्दात गुंफत राहायचे. धन्यवाद.